मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मका लागवडीबद्दल खूप वेगळी अशी माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मका लागवडीची आपण पारंपरिक पद्धत वापरत आहोत, त्यामध्ये मका लागवड ही आपण 9 इंच, 18 इंच, 22 इंच या पद्धतीनं करत आहोत. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळते, परंतु त्यामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन यामध्ये कमी जास्त प्रमाण जर झाले तर त्यामध्ये उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घटसुद्धा येते आणि या पारंपरिक पद्धतीमध्ये उत्पन्नामध्ये काही प्रमाणामध्ये कमी राहून जाते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक मका लागवडीची खूप चांगली आणि अनोखी पद्धत, नवीन आधुनिक तंत्रज्ञानाने उपयुक्त किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी पद्धत. तर मित्रांनो, या पद्धतीमध्ये या पद्धतीला चिनी पद्धत असे म्हणतात. तर मित्रांनो, ही पद्धत बऱ्याच कालावधीपासून आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये मका लागवडीसाठी केली जाते. तर त्यामध्ये मक्याची लागवड करताना वेगळ्या पद्धतीने मक्याची लागवड केली जाते, तर त्यातून आपल्याला खूप रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेता येतं. तर ही पद्धत कोणती, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण पारंपरिक पद्धतीने जेव्हा मक्याची लागवड करतो तर या मध्ये आपल्याला 8 किलो सर्वसाधारणपणे एकरी बियाणं लागतं. कमी जास्त प्रमाणामध्ये याचं शेतानुसार किंवा पेरणीच्या पद्धतीनुसार बियाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं, परंतु सर्वसाधारणपणे 8 किलो बियाणे हे आपल्याला लागते. तर मित्रांनो, याच आपण जर चिनी पद्धतीने मक्याची लागवड केली तर यामध्ये आपल्याला 11 किलो बियाणे लागेल. तर बियाणे वाढवा का लागेल यामध्ये मी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर बियाणे वाढवा लागण्याची कारणं म्हणजे यामध्ये झाडांची संख्या जास्त असते आणि उत्पन्नामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. तर मित्रांनो, मक्याची लागवड या चिनी पद्धतीने मक्याची लागवड करताना आपल्याला दोन झाडांमधील अंतर म्हणजे दोन झाडांमध्ये जे अंतर आहे ते सर्वसाधारण 9 इंच ते 1 फुटापर्यंत राहतं आणि ज्या दोन झाडाच्या ओळी आहे त्या दोन झाडांच्या ओळींमधील अंतर हे सर्वसाधारणपणे 1 फूट ते 1.25 फुटापर्यंत या दोन झाडांमध्ये अंतर ठेवलं जातं. आणि त्याबरोबरच दोन ज्या लाईनी आहे, दोन जे बेड आहेत किंवा दोन जे आपण सपाट भागावरती जर केलं तर दोन लाईनी तयार होतात आणि बेडवरती तयार केलं तर दोन बेड तयार होतात. तर या दोन बेडचं अंतर जे आहे ते 3.5 फूट ते 4 फुटापर्यंत या दोन बेडमध्ये अंतर असतं. तर मित्रांनो, हे अंतर का ठेवावं, यामध्ये आपल्याला काय फायदा होतो? तर मित्रांनो, मक्कामध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे सगळ्याच पिकामध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे अन्ननिर्मिती होते आणि त्यामुळेच आपल्याला उत्पन्न मिळते. परंतु मित्रांनो, आपण जेव्हा 9 इंच 18 इंचावरती लागवड करतो तेव्हा जेव्हा मक्याचं पीक मोठं होतं त्यामध्ये प्रकाश आतमध्ये जाण्यासाठी अजिबात त्यामध्ये जागा राहत नाही. जमिनीवरती मक्का पिकामध्ये जेव्हा आपण 9 इंच 18 इंच 22 इंचावरती लागवड करतो तेव्हा अजिबातही जमिनीवरती प्रकाश पडत नाही, त्यामुळे अन्ननिर्मिती प्रक्रिया ही मंदावते आणि त्यामुळेच आपल्याला जे उत्पन्न आहे ते देखील कमी प्रमाणामध्ये मिळते. तर मित्रांनो, यासाठी या पद्धतीनं जर आपण लागवड केली तर चिनी पद्धतीनं, तर त्यामध्ये झाडांमधील अंतर कमी राहतं आणि पिकाच्या दोन लाईनीमध्ये अंतर जास्त प्रमाणामध्ये राहतं आणि त्यामुळे जमिनीवरती पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो, झाडाला देखील पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो आणि यामुळे आपल्याला खूप उत्पन्नामध्ये फायदा मिळतो. तर मित्रांनो, यामध्ये लागवड करताना एका ठिकाणी काही शेतकरी दोन झाडांची टोकन करतात, काही शेतकरी सरळ लाईनीमध्ये टोकन करतात सिंगल सिंगल झाडाचं. अशा पद्धतीने अशा दोन्ही प्रकारे याची लागवड केल्या जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बियाणं निवडताना जसं आपण पहिल्या पद्धतीमध्ये बियाण्याची निवड करायचो तशीच बियाण्याची निवड करायची. फक्त बियाणे निवडताना व्हरायटी हे आपल्या शेतकऱ्यांनी किंवा आपण स्वतः आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी किंवा आपण स्वतः जर ती व्हरायटी अगोदर लावलेली असेल, तिचा आपल्याला अनुभव असेल, चांगल्या पद्धतीनं तिचं जर उत्पन्न मिळत असेल तर तीच व्हरायटी आपण लावावी. नवीन व्हरायटीचा वापर करताना आपण आधी त्या व्हरायटीचा अनुभव घ्यावा, नंतरच आपण जास्त क्षेत्रावरती याची लागवड करावी. तर मित्रांनो, यामध्ये पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये दोन पद्धती आपल्याला वापरता येतात. म्हणजे फ्लोच्या पाण्यानं देखील ही पद्धत चिनी पद्धतीने मक्काची लागवड करता येते आणि ड्रीपवरती देखील करता येते. परंतु मित्रांनो, यामध्ये ड्रीपवरती मक्याची लागवड करणं अतिशय योग्य ठरेल, कारण यामध्ये ड्रीपद्वारे आपल्याला विविध पिकाच्या वाढीनुसार वेगवेगळी विद्राव्य खते किंवा वेगवेगळी औषधं देखील जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य यामध्ये सोडता येतात. त्यामुळे पिकाची वाढ चांगली होऊन पिकामध्ये उत्पन्न वाढण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात असते. परंतु फ्लोच्या पाण्यामध्ये आपण जर खतं औषधं द्यायला जर गेलो तर त्यामध्ये औषधांचे प्रमाण, खतांचे प्रमाण जास्त लागते आणि पाण्याचे प्रमाण देखील जास्त लागून जमिनीमध्ये बुरशीचा अटॅक होतो. यासाठी मित्रांनो, शक्यतो अशा पद्धतीनं जर लागवड केली चिनी पद्धतीनं तर लागवड करताना ही ड्रीपद्वारेच करावी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जर ही लागवड जर केली, नवीन तंत्रज्ञान आहे मित्रांनो, पूर्वीपासूनच आपल्या भागामध्ये बरेचसे शेतकरी करत आहे, परंतु सध्या यामध्ये खूप क्रेज तयार झालेली आहे, उत्पन्नामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्यासाठी मित्रांनो, स्पर्धा तयार झाल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करून आपल्याला पिकामध्ये बदल करून वेगवेगळ्या लागवड पद्धतींचा अवलंब करून उत्पन्न काढणं खूप गरजेचं आहे. यासाठीच मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो. व्हिडिओमध्ये माहिती जर आवडली असेल तर निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती हवी असल्यास तर कमेंट करा. नक्कीच आपण याबद्दल अजून देखील तुम्हाला जर काही माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच पुरवू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्याला इंस्टाग्राम पेजवरती देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.